पण ज्या दिवशी मी संस्था सोडली त्यावेळेस तुम्ही विचार करा सर, माझ्या अंगावर फक्त एक ड्रेस होता, माझी एक बॅग होती आणि संस्थेने माझ्या हातावर 5 रुपये अनंताचं फूल देऊन मला सोडायला सांगितलं. संस्था सोडली म्हटल्यावर मी पुन्हा एकदा अनाथ झाले सर. तेव्हा मी 1.5 1.75 वर्षाची असताना मी संस्थेत दाखल झाले होते. भर रस्त्यात भर पावसामध्ये सापडले होते. तो दिवस माझ्यासाठी काळा दिवस असेल. मग मी शेवटी रेल्वे स्टेशनवर राहिले, पडेल ते कामं केले. माझ्यावर तिथे खूप वाईट प्रसंग आला सर, खूप वाईट. माझ्यावर अक्षरशः रेप झाला असता, पण मी वाचले. रेल्वे स्टेशनच का निवडलं असेल सर? तर कुठलाही अनाथ मुलगा पहिलं त्याच्या आश्रमातनं बाहेर पडल्यावर त्याच्या पोटाची सोय बघेल ना सर. पडलेलं अन्न होतं ना सर, ते सुद्धा मी खाल्लं. पोळीचा तुकडा होता ना आणि ती मटकीची उसळ मला आजही आठवते, त्याला आंबट वास येत होता सर, ते मी खाल्लेली आहे. तिथे रेल्वे स्टेशनवर तिथे संडास बाथरूम बांधलेलं आहे, पण माझ्यावेळी मी एकच ओढणी, एकच ड्रेस, मी रोज तोच ड्रेस घालायचे, रात्री आंघोळ करायचे गार पाण्याने त्या नळाच्या खाली आणि मी माझं दिवसाचं तिथे संडास धुवायचे कामं करायचे. ह्या जगात आपलं कोणीच नाही आहे, मग आपण आत्महत्या करू, कारण का तसंही आपल्याला रेप झाला तर कोणी विचारणारं नाही. माझी दखल कोणी घेतली असती सर?